नमस्कार मुलाखतीच्या पहिल्या भागामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या अनेक घडामोडींवर सविस्तर चर्चा केली महाराष्ट्राचे प्रश्न अद्याप शिल्लक आहेत या राज्यातले प्रश्न कधीच संपणारे नाहीत पण तरीही देशात अशा काही घडामोडी मधल्या काळात उद्धवजी घडल्या त्यावर तुमचं मत आणि तुमचं भाष्य अत्यंत महत्त्वाचं आहे खास करून बेलगाव म्हणजे आमच्या सव्वीस माता भगिनीचं कुंकू ज्या पद्धतीनं उजाळलं गेलं पुसलं गेलं एक अतिरेकी भयंकर असा हल्ला झाला देशात हाकार माजला या भयंकर हल्ल्याकडे जेव्हा हा हल्ला झाला तुम्हाला कळलं की इतका भयंकर हल्ला झाला त्यात महाराष्ट्रातल्या अनेक महिलांचं कुंकू पुसलं गेलं या हल्ल्याकडे आपण कसं पाहता मुळामध्ये हा हल्ला होऊ कसा शकला याचं कारण असं की काश्मीरमध्ये आता परिस्थिती पूर्ववत झालेली आहे असं सातत्याने सांगण्यात येत होतं आणि ते व्हायलाच पाहिजे कारण काश्मीर हा आपल्या देशाचा एक अविभाज्य भाग आहे म्हणूनच त्याला तीनशे सत्तर कलम काढण्यासाठी शिवसेनेने पाठिंबा दिला पर्यटन पुन्हा तिथे सुरू झालं होतं पुरेसा बंदोबस्त हा तिकडे ठेवण्याची गरज तर होतीच कारण आपण सर्व काही आलबेल आहे असं एखाद्या कधी काळी किंवा बराच काळ अशांत राहिलेल्या भागाकडे समजून दुर्लक्ष करू शकत नाही या हल्ल्याची जबाबदारी अतिरेक अतिरेकी म्हणून नाही पण जो काही गलथानपणा किंवा गाफिलपणा किंवा दुर्लक्ष झालं ती कोणी घेतली कोणीच घेतली नाही सैन्याने नंतर जी काही कारवाई केली त्या सैन्याच्या शौर्यालाच सलाम म्हणजे त्या त्याच्याबद्दल वादच नाही परंतु जे पर्यटक तिकडे गेले होते एक बिनधास्तपणाने गेले होते की आपलं काश्मीर आता आपल्याकडे परत आपण तिकडे जाऊ शकतो एक आनंदाचे सुखाचे क्षण आपल्या कुटुंबियांसमोर ते समवित तिकडे घालू शकतो नाही तर दुसरा आनंद तरी काय आहे आयुष्यामध्ये असे लोक जे तिकडे गेले होते पर्यटक आणि त्यांच्यावरती अचानक गोळीबार होतो काय अगदी सगळ्यांच्या डोळ्या रेखत होत्याचं नव्हतं होतं अनेकांची तिकडे म्हणजे जसं तुम्ही म्हणत कुंक पुसली गेली ह्याला जबाबदार कोण एकतर भौगोलिकरित्या तो जो परिसर आहे तो आपल्या सीमेपासून किती आतमध्ये आहे इतक्या आतमध्ये अतिरेकी आले कसे आणि आता दोन तीन महिने होत आले तीन महिने तर झालेच अजून अतिरेक्यांचा थांब थांगपत्ता नाही सापडणं सोडच थांगपत्ता नाहीये पहिली चित्र प्रकाशित केली गेली त्याच्यानंतर ती म्हणतात की ती चित्र बरोबर नाही ती आले आपल्या लोकांना आपल्या डोळ्या देखत गोळ्या घालून निघून गेले अरे गेले कुठे ते लोक हे सरकारचं अपयश आहे मानतात मोठं अपयश आहे कारण तुमच्याच भरोश्यावरती तिकडे आपले नागरिक गेले होते ना नाही तर आजपर्यंत असं तिकडे जायला काश्मीरमध्ये लोक घाबरतच होती कारण कधी काय होईल सांगता येत नव्हतं तर शेवटी सरकारने एक सांगितलं की आता पुन्हा काश्मीरमध्ये असं झालेलं आहे आताचं काश्मीर वेगळं आहे आताचं हिंदुस्थान वेगळं आहे आताचं सरकार वेगळं आहे त्याच्यानंतर जर का असं केलं तर आम्ही कसं त्या घुसून त्याच्यात मारू ते सैन्य काम करतं आपलं त्यांच्या शौर्याची त्याचं श्रेय तुम्ही नका घेऊ मोदी यांच्या काळामध्ये पठाणकोड झालं मोदी यांच्या काळामध्ये पुलवामा झालं चाळीस जवाना सुद्धा सत्यपाल मलिक जे बोलले त्याच्यावरती काही कोणी बोलायला मोदींच्या काळामध्ये पेलगाव झालं सातत्यानं काश्मीरमध्ये अशा प्रकारचं रक्त सांडलं जात आहे आणि आपल्याकडून फक्त राजकीय कारवाया होतात निवडणुकीसाठी म्हणून तसंच एक ऑपरेशन सिंदूर झालं आणि ऑपरेशन सिंदूर आजही त्याचा राजकीय प्रचार सुरू आहे ऑपरेशन सिंदूर तुम्ही तुम्ही ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दिलाय हो पण ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला जमीनदोस्त करण्यासाठी करतोय आणि आता पाकिस्तानचा कंबरड मोडूनच भारतीय सैन्य माघार घेईल अशी परिस्थिती तिकडे होती सगळ्या बातम्या आल्या होत्या आणि येत होते ये मग आता काय आणि म्हणजे एक तर क्षण असा आला होता की बस आता उद्या आपलं स्वप्न पूर्ण होतंय पाकिस्तान हा आपण मोडून टाकतोय जसं त्यावेळेला इंदिराजींनी बांगलादेश एक पाकिस्तानपासून तोडला तसं पाकिस्तानचे आपण तुकडे करणार अशी परिस्थिती निर्माण झाले म्हणजे कराचीवरती हल्ला झाला रावळपिंडीवर झाला लाहोरवरती झाला ह्या सगळ्या बातम्याहून साहजिकाचे आपण सगळे आनंदात होतो की अरे यांना धडा शिकवतोय असं मग नेमकं काय घडलंय का ते गुलदस्त्यात आहे की सैन्याचे पाय तुम्ही का उडलेत सैन्य तर पराक्रमाची शर्थ करून घुसलो आणि आजही आपले सैन्य हे भीम पराक्रमी आहे मग त्यांच्या क्षमतेबद्दल कोणाच्या स्वप्नात सुद्धा शंका येणार नाही ते बरोबर आहे आपण आपले त्यांना थांबवलं का गेलं मग आपले प्रधानमंत्री सुद्धा शूर आहेत त्यांची छप्पन यांच्या छाती आहे असं ते म्हणतात नेहमी त्यांचे भक्त म्हणतात नाही आता त्याच्यात एक गोष्ट अशी आहे की अमेरिकेच्या अमेरिकेचे अध्यक्ष वारंवार सांगतायत की मी युद्ध थांबवलं मी युद्ध थांबवलं सत्तावीस वेळा सांगितलं मी युद्ध थांबवलं मग नेमकं काय आणि त्यांनी सांगून त्यांनी जर सांगितलं असेल तर आत्तापर्यंत म्हणजे आपले आत्ताचे पंतप्रधान आणि आत्ताचे अमेरिकेचे अध्यक्ष यांच्या अगदी ट्रम्प म्हणायला तसं हजारो वर्ष नाही पण गेले अनेक वर्षापासून हा प्रश्न धुमसतोय काश्मीरचा धुमसतोय पाकिस्तानचा धुमसतोय पाकिस्तान, पाकिस्तान आपल्याकडे अतिरेकी पाठवत आहेत त्यांनी पेलगाममध्ये हल्ला करवला तरी देखील आता तुम्ही त्यांच्याबरोबर पुन्हा खेळ खेळणार ते झाला म्हणजे इकडे लोकांच्या जीवाशी खेळ होतोय सैन्यांच्या सैनिकांच्या जीवाशी खेळवतोय आणि तुम्ही मात्र तुमची ती काय डिप्लोमसी वगैरे करताय तिकडे खेळ करून खेळताय नेमकं तुमचं ने ने काय दुबईत जाऊन तुम्ही पाकिस्तान बरोबरचे क्रिकेट मॅच एन्जॉय तुमची मुलं इकडे जवानांची जवान मरत आहेत तिकडे शेतकऱ्यांची मुलं जवान बनून जात आहेत किंवा तिकडे त्यांचीच मुलं ती जात आहेत आपल्याच समाजातली मुलं आहेत ती त्यांच्या जीवा हे तिकडे मस्तपैकी दुबईत जाऊन क्रिकेट मॅच तिकडे एन्जॉय करतात आपण एक पाहिलं असेल की ऑपरेशन सिंदूर हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावानं मागे घेण्यात आलं याचा अर्थ भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर कमजोर पडतोय दुसरं त्याचा अर्थ कसा होतो काय होतो कारण एका स्वतंत्र भारताला ज्याचे एकशे चाळीस कोटी लोकसंख्या इतका महान देश मोठा देश तिथे एका दुसऱ्या देशाचा राष्ट्रपती आपल्यावर दबाव आणून दहशतवादाविरुद्धची लढाई थांबवायला सांगतो आणि ते सरळ सांगतात की व्यापारामुळे हा व्यापारा व्यापार कोणासाठी आहे कोणाचा व्यापार करताय कसला व्यापार करताय देशाच्या प्रतिष्ठेपुढे व्यापार महत्वाचा आहे असं आपल्याला असं यांना या, या सत्ताधाऱ्यांना पण त्यांनी पर... निवडणुकीचा व्यापार केलेला आहे सत्तेचा व्यापार केलेला आहे आता देशाचाही व्यापार करताय दे, किंवा व्यापाऱ्यासमोर यांना देश गौण वाटतोय या नेतृत्वाला कचख आहे म्हणून मी तुम्हाला काय म्हंटल मरे आता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे भाजपला गृहमंत्री आहे भाजपला संरक्षण मंत्री आहे पण देशाला पंतप्रधान नाहीये देशाला गृहमंत्री नाहीये देशाला संरक्षण मंत्री नाहीये बदलायचं पंच्याहत्तरीची शाल भागवतजीने घातलेली आहे हो कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना कोणते सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही मग ते मुरली मनोहर जोशी असतो किंवा जसवंतसिंग होते बोले तसा चाले आहे अडवाणी होते वाकडी यांची पावले हे कळेल आता कारण मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत या सगळ्या भाजप ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये त्यांनी स्वतःच आहे अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे पंच्याहत्तर वर्षांनंतर निवृत्त होण्याचा तो ते पाळतील असं वाटतं का म्हणून मी म्हटलं ना बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावली ह्या कळेल मग मोदी कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील बर पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार हो म्हणजे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता आफ्टर नेहरू हू किंवा इंदिरा तसा आफ्टर मोदी हु तो त्यांचा प्रश्न विषय देश आहे हो पण त्यांचा आता त्यांनी तो अंतर्गत विषय केला त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील ते बिना नाही बोलणार असू शकेल पण शिवसेना म्हणून तुमच्या समोर काय आहे आहे का की की ठीक शेवटी आपली जी लोकशाही आहे त्या लोकशाहीच्या माध्यमातून जो पक्ष जिंकतो ज्याच्याकडे बहुमत असतं त्याचा नेता हा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री बनतो ही लोकशाही आहे आणि तो एकदा पंतप्रधान झाल्यानंतर किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर तो त्या पक्षाचा राहता कामाने तो देशाचा आणि राज्याचा पंतप्रधान आणि आपल्याकडे hmm. ही पद्धत अर्धी आहे की बहुमत मिळाल्यानंतर तो नेता पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होतो पण तो मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान झाला तो त्या पक्षापुरता मर्यादित राहतो हे गैर आहे तुम्ही देशाचे पालक आहात तुम्ही राज्याचे पालक आहात तुम्ही त्या संविधानाची शपथ घेतल्यानंतर सर्वांशी समानतेने वागेन ही शपथ आहे मी पण मुख्यमंत्री म्हणून घेतले त्या आणि मला असं वाटतं मी तसा वागण्याचा प्रयत्न केला वागलो की नाही तुम्ही सांगायचं पण कोणत्याही हां माझ्या पक्षाचा मी प्रचार करायचा असेल तर त्या आत्ताच्या प्रथेप्रमाणे मी पण केला असेल पण आपण हे कुठेतरी ह्या पायंडा तोडला पाहिजे जसं लोकसभा अध्यक्ष किंवा विधानसभा अध्यक्ष कारण मनोज जोशी जेव्हा लोकसभेचे अध्यक्ष होते ते पक्षाच्या कार्यक्रमाला येत नव्हते आणि मला असं वाटतं दत्ताजी नलावडेसुद्धा सुद्धा जर मी बरोबर आठवत असेल तर ते पक्षाच्या कार्यक्रमाला तसे येऊन भाषण करत हां पक्षाकडनं काही प्रशिक्षण शिबिर ठेवलं तर ते यायचे की लोकप्रतिनिधींनी कसं बोलायला का का पाहिजे कायदेकानून कसे असतात सभागृहात कसं वागलं पाहिजे वागलं पाहिजे परंतु मनोरुषी पक्षाच्या जाहीर सभा असेल ते लोकसभा अध्यक्ष झाल्यावर ते येत नव्हते पण हे मुख्यमंत्री असताना असतील पण हे पथ्य कोणीतरी सुरू केलं पाहिजे आपण पाळलंय पण आताचे राज्यकर्ते पाळायला तयार नाही आता तर एकतर्फी सगळं हो अजूनही डिस्कॉलिफिकेशनचे जे विषय आहेत ते कशा पद्धतीने हाताळले जातात बघा म्हणजे ते, ते शेड्यूल टेन वगैरे जे आहे त्याचं कसं वातात लावलेली आहे उधव साहेब या सगळ्या हा जो तुम्ही विचार मांडतात आज देशाची सर्व बाजूं लुटमार सुरू आहे आपण रोज जर पाहिला